नमस्कार मित्रांनो, मी आहे समीक्षा आणि मी आले माझ्या शेतात. बघा, आपण बघू शकता इकडे शेंगदाण्याची लागवड झाली आहे. इकडे मुगाला पण छान पालवी आले बघा, शेंगा पण लागल्या आहेत. 8 दिवसांनी एकदा मी शेतात पाय ठेवते की नको झालेली झाडं असतात ती काढते. हे बघा, चुकून माझ्याकडे शेंगदाण्याचं रोप आलंय निघून. मोठी झाली की ते ॲक्च्युली काढावी नसतात, पण टाईम नसल्यामुळे शेतात यायला भेटत नाही. हे बघा, नको झालेली अशी झाडं उगवतात, ती काढून टाकावी लागतात. हे बघा, आम्ही याला कुड्डू भाजी म्हणतो. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंटमध्ये कळवा. हे बघा, इकडे भरपूर अशी झालेले आहे, त्यामुळे आम्ही ती काढून टाकतोय. मी आणि माझे मिस्टर दोघे शेतात आलो आहे. दरवर्षी आम्ही याची लागवड करतो, पण छोटीशी शेती आहे, खाण्यापुरती तेवढीच करते मी. कशाला मला टाईम पण भेटत नाही. फ्री टाईममध्ये काहीतरी करायला पाहिजे ना. आपली स्वतःची असलं की आपल्याला खायला भेटतं. हे बघा, हे बघा, वरून ट्रेन चालले. छान असा नजारा दिसतोय. म्हणजे शेतीच्या पलीकडे एक छोटीशी नदी पण आहे, तिकडे मग जाऊया आपण. पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्यांना माझं शेत दाखवते. हे बघा, लोकांची पण भरपूर शेती आहे इकडे. सगळ्यांनी हसण्याची लागवड केली, कोणी मुगाची लागवड केली, कोणी शेंगदाण्याची लागवड केली. इकडे शांत असा गारवा बघायला मिळतो बघा, थंड अशी, कोणाचं टेन्शन नाही. शेतात यायचं, बघायचं, शांतपणे राहायचं आणि झाडी कोणाची कुजबूज पण नाही. शांत पक्ष्यांचा आवाज पण चालू आहे. हे बघा, नको झालेली झाडं मात्र भरपूर झाले आहेत. जागा रिकामी मिळाली की तिकडे नको असलेली झाडं होतात, ती मग काढून टाकावी लागतात, नाहीतर मग शेंगदाण्याला शेंगा येत आहे. बघा, मुगाला छान अशा शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, अशी नको झालेली झाडं होतात. हरवी आपण एवढी मेहनत घेतो, पण त्या झाडांना काय चांगला मोहर येत नाही. पण ही नको झालेली झाडं असतात ना, त्यांना पाणीसुद्धा नाही मिळालं ना तर त्यांची लागवड जरा लवकर फास्ट होते. हे बघा, बघा केवढी नको झालेली झाडं बघा कशी भरले ते बघा. हे अशी काढून टाकायची. आता एक 8 दिवसांनी शेंगदाण्याची शेंगा लागायला सुरुवात होणार. हे मुगाची शेंगा पण आता एक 8-10 दिवसांनी पिकायला सुरुवात होणार.
कधी कधी टाईम भेटला की असंच येते शेतीमध्ये आणि बघून जाते. पण आज आलो आहो ना, हे म्हटलं थोडे साफसफाई करूया. हे बघा, हे बघा माझ्या बाजूची शेती आहे, तिकडे हसाण्याची शेती झाली ते ना मस्त असे शेंगा लागायला सुरुवात झाली आहे. हे बघा, याला हळसांद्याच्या शेंगा म्हणतात. हे बघा, चवळीची लागवड पण होते. हे बघा, आपण बघू शकता बघा, जास्त चांगला असा मोहर शेंगाला आला यायला सुरुवात झाली आहे. हे बघा, मी जास्त शेंगदाणा घातला नाही, मी थोडा मला खायला हवा तेवढाच घातला आहे. कशी काय वाटले माझी शेती मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, अशी नको झालेली झाडं असतात ती साफ करावी लागते, नाहीतर काय होते बघा, परत पुढच्या वर्षी शेतीत मग बी पडून त्याचं जास्त हे होतं. हे बघा, हे बघा, हे अशी काढून इकडे टाकतो. बघा, अशी साफसफाई करतो. सवय नाही शेतात काम करायची, तरी पण आवड आहे मला, त्यामुळे थोडीशी शेती मी करते, जास्त मला होत नाही. आईच्या घरी कधी शेती केली नव्हती, बट नवऱ्याच्या घरी आहे शेती, म्हटलं थोडीफार करूया. असं म्हणतात ना, स्वतः केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय काही भेटत नाही. कष्टाचं फळ हे नेहमी गोड असतं, मग स्वतः राबल्याशिवाय आपल्याला काही भेटत नाही. हे बघा, हे बघा, चांगला असा मोहर लागलाय. इकडे पाऊस येण्याची शक्यता आहे बघा. जरा आकाशात जरा काळोख असा दिसतोय, वाटतंय आज पाऊस लागणार आहे. गरमी पण भरपूर होते. पुढच्या व्हिडिओत नक्की तुम्हाला शेंगा लागल्या की दाखवते की आमच्या शेतात शेंगा कशा लागल्या. हे बघा, चवळीच्या शेंगा ह्या कशा लागतात बघा. हे बघा. चला तर आम्ही नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओत, तेव्हा मी तुम्हाला दाखवीन की शेतात आमच्या कशा झाडांना शेंगा लागतात त्या, त्याची लागवड कशी होते ती. हे पण तुम्हाला सांगतो की आम्ही एवढी मेहनत घेतो हे करायला.
हे बघा. चला तर आम्ही पुढच्या व्हिडिओत मग शेंगा काढताना भेटूया. नमस्कार, बाय बाय.